आमच्या कायद्यामध्ये एखाद्या पोस्टमनला काढायचं असेल की एखाद्या कॉन्स्टेबलला काढायचं असेल तर प्रक्रिया ती एक मोठी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसिजर आहे. गव्हर्नरला जर का काढायचं असेल तर दिल्लीहून नुसता फोन करायचा की सूत्र जी आहेत ती चीफ जस्टिसच्या हातात द्या आणि घरी जा. सोली सोराबजींनी, आणि त्यामुळे होतं काय की गव्हर्नर हा पंतप्रधानांचा नोकर असल्यासारखं वागतो. हे माझं मत नाही आहे, हे सुप्रीम कोर्टाचं मत आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे गव्हर्नर्सना की you are not an employee of the central government, you are the head of the state. तुम्ही जी शपथ घेतली आहे त्या शपथेप्रमाणे वागा. ती शपथ अशी आहे की मी त्या राज्याच्या जनतेला वाहून घेईन, कल्याण करीन, घटनेप्रमाणे वागेन. सोली सोराबजींनी पुस्तक लिहिलं आहे, त्याचं टायटलच आहे Governor Sage or Saboteur of the Indian Constitution. म्हणजे हा तारक आहे का मारक आहे? आणि मग होतं काय की गव्हर्नरचा दुरुपयोग हा सर्व पंतप्रधानांनी इंदिरा गांधींपासून मोदींपर्यंत सगळ्यांनी केलेला आहे.